नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुळ्याची चटणी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं दोन मुळे घेतलेले होते आणि या मुळ्याची साल काढून आपण बारीक किसणीने हा मुळा किसून घेतलेला आहे. आता चटणीसाठी आपण इतर साहित्य पाहूया. इथं मी चटणी थोडी झणझणीतच करणार आहे. त्यासाठी इथं एक चमचा मी हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे, कढीपत्ता, कोथिंबीरीचा आपण मिक्सरला थोडं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दोन चमचे शेंगदाणे हे मी भाजून खलबत्त्यात कुटून घेतलेले आहेत. थोडे शेंगदाणे जाडसरच कुटायचे. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालून फोडणीसाठी आपण जिरे टाकून घेणार आहोत. आपले जिरे तडतडले की त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून एक दोन मिनटं आपण हा ठेचा परतून घेऊया. आपला ठेचा परतून झाला की त्यामध्येच हळद आणि किसून घेतलेला मुळा टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. मुळ्याला स्वतःचे असे पाणी असते किंवा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे आपण ही चटणीत थोडं मीठ टाकलं की मुळ्याला पाणी सुटेल. मग आपण झाकण ठेवून वाफेवरच ही चटणी शिजवून घेणार आहोत. एक पाच मिनटं आपण झाकण ठेवून घेतलेलं आहे. पाच मिनिटानंतर किसलेला मुळा असल्यामुळे लगेचच शिजला जाईल. आपली चटणी तयार झालेली आहे. आता यामध्ये मी दाण्याचा कूट, चटणीमध्ये दाण्याचा कूट दाताखाली आल्यानंतर खूप छान लागते ही चटणी. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपण एखाद मिनिट हे परतून घेऊया. ही मुळ्याची चटणी आपण पोळी भाकरीबरोबर खाऊ शकतो किंवा फुलक्यांबरोबर. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपली झणझणीत अशी मुळ्याची चटणी तयार झालेली आहे.